चोपडा तालुक्यातील भोगऱ्या बाजाराची सुरुवात एकोणीस मार्च रोजी होत असून त्यानिमित्त पहिल्यांदाच तालुक्यातील मालापूर येथील भोगऱ्या बाजाराचे उद्घाटन आमदार रोहित पवार यांच्या हस्ते होणार आहे. रोहित पवार चोपड्यात आल्यावर सकाळी दहा वाजता विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांच्या घरी भेट देतील. त्यानंतर आदिवासी पोशाखात मालापूर येथील भोगऱ्या बाजाराचे उद्घाटन करण्यासाठी मालापूर येथे रवाना होतील. सुरुवातीला सर्व आदिवासी बांधव आदिवासी समाजातील जुन्या रीतिरिवाजाप्रमाणे सुरुवात करतील. नेहमीप्रमाणे सुरुवातीला पोलीस पाटील हेच ढोल वाजवतात. गावात ढोल, तीर, कामटे, भाला, विळा आदी पारंपरिक पद्धतीप्रमाणे मिरवणूक काढतील. सदर भोगऱ्या बाजारात गावातील पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित राहत असतात, अशी माहिती शरद पवार गटाचे भावी आमदार पदाचे दावेदार डॉक्टर बारेला यांनी पत्रकार परिषदेत दिली. विक्रमगडचे विद्यमान आमदार सुनील भुसारा, अरुणभाई गुजराती, एकनाथ खडसे, सतीश पाटील, गुलाबराव देवकर, उमेश पाटील, अतुल पाटील, वंदना चौधरी, जिल्ह्यातील व तालुक्यातील सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित राहणार आहेत. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
एकोणीस तारखेला एकोणीस मार्चला रोहितदादा पवार चोपड्यात येत आहेत. सध्या आमचा आदिवासींचा होळीचा सण असतो आणि त्याच्या निमित्तानं जो भोंगऱ्या बाजार असतो, त्या भोंगऱ्या बाजाराच्या निमित्तानं आपण मालापूर या गावामध्ये पहिल्यांदा भोंगऱ्या सुरू करतोय. आणि आमच्या तिथल्या गाव ग्रामस्थांची आणि आदिवासीच्या सगळ्यांचीच एक इच्छा होती की हा भोंगऱ्या ना भूतो न भविष्यती झाला पाहिजे आणि त्याचं उद्घाटन रोहितदादा पवारांच्या हस्ते झालं पाहिजे अशी इच्छा त्यांनी बाळगली होती. आणि सगळ्या आदिवासी बांधवांच्या इच्छेला मान देऊन रोहितदादा पवार हे एकोणीस तारखेला चोपडा इथे येत आहेत.
त्यांचा दौरा कसा असेल?
ते सकाळी दहा वाजता चोपड्यामध्ये येतील आणि आल्यानंतर माननीय अरुणभाई गुजराती यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतील आणि त्यानंतर मग त्यांना आदिवासी पेहराव वगैरे घातल्यानंतर इथून ज्या पद्धतीने आदिवासींचा जो मेला असतो, एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला, गावाच्या पाटलाला किंवा सन्माननीय व्यक्तीला जो आदिवासी सन्मान देतात, त्या सन्मानाने त्यांना चोपड्याहून आम्ही मालापूर इथं नेणार आहोत. मालापूरला गेल्यानंतर जो मानाचा ढोल असणार आहे तो वाजवून त्या भोंगऱ्याचं उद्घाटन केलं जाईल.
सदर दौऱ्यात काही ज्येष्ठ नेते पण असतील का?
निश्चितच या दौऱ्यासाठी युवकांचं आणि उभ्या महाराष्ट्राचं नेतृत्व हे रोहितदादांना मानलं जातं आणि म्हणून जिल्ह्यातलेच सगळे नेते, आमचे एकनाथराव खडसे, रोहिणीताई खडसे, त्याच्यानंतर जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया, अजून सतीश अण्णा पाटील, गुलाबराव देवकर यांची सगळ्यांचीच उपस्थिती असणार आहे. आणि हा संपूर्ण कार्यक्रम हा माननीय अरुणभाई गुजराती यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे.
Loknayak news.